समोरचा नजारा बघा, अप्रतिम. ऊन पावसाचा खेळ चालू आहे इकडे आणि अप्रतिम असं सृष्टी सौंदर्य. मस्त हिरवा हिरवा म्हणजे म्हणतात ना, रानाचं एक मस्त गालीचा पडला आहे बघा, संपूर्ण हिरवगार रान आणि वरती आपले सूर्यनारायण दर्शन देत आहेत मध्ये मध्ये. अप्रतिम माहोल झालाय, निसर्गरम्य कोकण, सुंदर. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका गणपती शाळेमध्ये आणि ही गणपती शाळा वर्षाच्या बारा महिने चालू असते, कारण ही ज्यांची शाळा आहे ना त्यांनी याचं व्यवसायामध्ये रूपांतर केलं आणि विशेष म्हणजे कागदाच्या लगद्यापासून जे इको फ्रेंडली गणपती आहेत ते गणपती या ठिकाणी बनवले जातात. तर आता आपण जाणार आहोत तुषार मेस्त्री यांच्या शाळेमध्ये आणि यांची शाळा आहे नांदगाव बोबाटेवाडी या ठिकाणी आणि ते स्वतःसुद्धा या व्यवसायामध्ये आहे. शिवाय त्यांनी अजून काही तरुणांना म्हणजे अजून काही लोकांना त्यातून रोजगाराची संधी दिली, कारण वर्षे बारा महिन्यांच्याकडे गणपती बनवले जातात आणि हजारापेक्षा जास्त गणपती ते ते बनवतात. आणि विशेष म्हणजे त्यांनी त्याचं व्यवसायात रूपांतर केल्यामुळे त्यांचे गणपती मुंबई, कर्नाटक असे वेगवेगळ्या ठिकाणी लांब लांबपर्यंत जातात आणि वर्षाच्या बारा महिने ते याच व्यवसायामध्ये आहेत आणि त्यातून त्यांनी सुंदर अशी व्यवसाय निर्मिती केलेली आहे. तर आता आपण चाललो आहे नांदगावला, नांदगाव तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील बोबाटेवाडीमध्ये जाऊया आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल आपण अधिक माहिती घेऊया. तर आत्ता आपण बोबाटेवाडीमध्ये आलो आहे, नांदगाव बोबाटेवाडी आणि तुषार मेस्त्री यांच्या घरी. वर्षाच्या बारा महिने इकडे काम चालू असतं. बघा, हे त्यांचं घर आहे आणि आताच बघ गाड्या लागल्यात, म्हणजे साच्या नेण्यासाठी गाड्या आल्या. जाणवलीत ही गाडी, मला वाटतं जाणवली साचे घेऊन चालले. नाही बघा, हे पण साचे घेऊन आले. तर कधी आणला साच्या? काही नेला शो ब्राह्मणवाडी.
ब्राह्मणवाडी.
खायची खायची ब्राह्मणवाडी, कासाडे ब्राह्मणवाडी.
मिस्त्री. कासार्डे.
ओके, साडे ब्राह्मणवाडीतनं साचे घेऊन आलेत. कधी नेलास? काल नेला.
काल.
त्यांच्याकडे साच्या पण असतात. आणि हे जाणवलीत चाललेत ना, जाणवली घेऊन चालले साच्या. आणि हे तुषार मेस्त्री, काम चालू आहे जोरदार. तर आता आपल्याबरोबर आहे तुषार मेस्त्री आणि यांची शाळा. आता तुम्ही पहिल्यापासून शाळा म्हणजे तुमची वंशपरंपरा शाळा आहे ती साहित्याला आहे ना?
होय होय, साईज साईज.
मूळगाव तुमचं साहित्य आणि तिकडे काका सांभाळतात. आणि तुम्ही ही शाळा केव्हापासून चालू केली?
हो, ते ते हे दोन हजार अकरा.
दोन हजार अकरापासून. आणि सुरुवात म्हणजे इथली या शाळेची सुरुवात तुम्हीच केली.
हो, मी
आणि सुरुवातीला किती गणपती होते तुमच्याकडे?
पंचवीस आहे.
पंचवीस एक होते. आणि आता तुम्ही वर्षभरात किती गणपती करता?
सातशे आठशे जसे ऑर्डर असतात तसे.
सातशे आठशे म्हणजे हजारच्या आसपास सर. हा, म्हणजे हजारच्या आसपास तुमचे गणपती असतात. बारमाही काम चालू असतं यांचं. आणि तुमचे गणपती कुठे कुठे पाठवतात, म्हणजे कुठे कुठे जातात गणपती? मुंबई, कर्नाटकला असतं ना, आणि मुंबईला असतं.
मुंबई, कर्नाटक. हां, मुंबई.
पुण्याला पण जातं?
पुन्हा नाही, मुंबई आणि कर्नाटक.
पुण्याचा, मुंबई आणि कर्नाटक.
कर्नाटक.
आता मुंबईला यावर्षी किती पाठवले?
मुंबईला यावर्षी पाठवले पाच सहाशे पाठवले.
ओके, पाच सहाशे मुंबईला पाठवले. आणि कर्नाटकला किती आता जरा?
त्यांचे होते तीनशे साडेतीनशे.
हम्म, हम्म, हम्म. आणि लोकल गणपती चालूच असतात?
हां, लोकल हे इकडचे मातीचे असतात.
हां, नांदगावचे नाही.
नांदगाव.
ओके. आणि ते लोकल म्हणजे सिंधुदुर्गातले किती गणपती असतील तुमच्याकडे?
तिथे आहेत पंच्याण्णव नव्वद आहेत.
अच्छा. आणि तुम्ही स्पे म्हणजे तुमची स्पेशालिटी लगदा ला eco friendly.
कुडाळपासून. हां, लगदे आहेत. Eco friend.
Okay, तर हे सगळे इको फ्रेंडली. हा लगद्याचाच गणपती आहे ना आपण?
हां, लगदे
आणि इको फ्रेंडली गणपती तुम्ही वर्षाचे बारा महिने तुमच्याकडे चालू असते.
हो, चालेल.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा जरा.
Double nine six zero five zero four seven seven two.
हां, Okay. तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर लगद्याचे गणपती पाहिजे असेल, हा हा पण लगद्याचा गणपती आहे, इको फ्रेंडली.
एक फुटापासून पाच फुटापर्यंत बनवतो.
एक फुटापासून पाच फुटापर्यंत ना?
पाच फुटापर्यंत.
ओके. तर यांच्याकडे शाळा बघा, शाळा बघितलं तुमच्या लक्षात येईल, कायम काम चालू असतं असं वर्षा बारा महिने. इकडे यांच्याकडे साच्या पण भरपूर आहेत. आणि इकडे हा लगदा आहे ना?
हा, लगदा आहे.
ओके, शाडू मातीचे तुम्ही स्वतः बनवता लगदा ना?
ती मशीन आहे. हो, मशीन आहे.
कुठची ही वाली? हां, हे बघा, याच्यामध्ये ते लगदा मिक्स करून बनवतात, माती आणि मशीन.
ती आणि दुसरी आहे.
सध्या यांचं साच्या बनण्याचं काम सुद्धा चालू आहे. हा किती फूट आहे?
पाच फुट आहे.
हा पाच फूट. ही सगळ्यात मोठी साईज ना?
हां, पाच.
हा, या- याचं वजन किती असेल?
दोघांना सहज उचलतो.
म्हणजे साधारण वीस पंचवीस किलो.
हो.
हे बघा, पाच फुटी गणपती असून पण वीस ते पंचवीस किलोमध्ये आरामात हलके फुलके मजबूत गणपती. हा, हे सगळे लगद्याचे गणपती त्यांच्याकडे जास्त करून. माती आणि लग म्हणजे मातीची कमी पण लगद्याचे जास्त. ऑर्डरचे सगळे लगद्याचे असतात. आणि इकडे साच्या भरतात, हे बघा. इकडे साच्या भरतायत. इकडे एक एक साच्या काढल्यात. वेगवेगळे अवयव गणपतीचे. लाईट येते जाते सारखी इकडे. आणि इकडे हे हीटरने तापवतात ना इकडे.
हा, पावसात हिटरने सुकायला लागतो तो लगदा, सुकत नाही पावसामध्ये.
हे बघा, इकडे हीटर लावलाय. किती वेळा सुकतो हा हीटरमुळे? अर्ध अर्ध्या अर्ध्या तासात सुकणार ना?
अर्ध्या तासात सुकतो.
हे बघा, इकडे ह्या साच्या भरल्याने अर्ध्या तासात हीटर लावलाय लवकर सुकण्यासाठी. आणि इकडे पण साच्या भरायचं काम चालू आहे.
माझं तुम्ही या व्यवसायात तुमचं पूर्ण कुटुंब आहे आणि तुमच्याबरोबर साधारण किती लोक काम करतात वर्षभर?
एक पाच सहा जण असतात.
पाच सहा जणांचा रोजगार तुम्ही निर् म्हणजे रोजगार निर्मिती सुद्धा केली ना याच्यातनं, मग ही चांगली गोष्ट आहे.
होय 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 होय
म्हणजे कोकणात राहून रोजगार निर्मिती केलेली आहे.
होय.
वर्षाचे बारा महिने यांच्याकडे गणपतीचं काम चालू असतं आणि यांच्याकडे साचे जायतेच असतात.
तिकडे वरती जॉईन करायचं काम ते जॉईन बाहेर.
हां, ती तिकडे जॉईन करतात ना. इकडे बघा हे संपूर्ण
तुझं फक्त मस्त देवचा मस्त देवचा या.
यांच्याकडे जवळपास सत्तर ऐंशी साचे आहेत. बघा इकडे सगळे साचे आहेत आणि आता गाड्या आल्यात, म्हणजे ही पण जाणवलेल्या चालल्या साच्या. म्हणजे हे साच्या सुद्धा भाड्याने देतात. कोणाला साच्या भाड्याने पाहिजे असेल तरी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा एवढे सगळे साचे आहेत, ते जाणवले चालले तिकडे साच्या घेऊन. त्यामुळे गणपतीची मूर्ती, साच्या सर्व काय. ह्या किती पाच फुटी, ह्या पण पाच फुटी ना इकडं. हे बघा पाच फुटी मूर्ती, केवढी मोठी मूर्ती वाटते बघा. सगळे पाच फुटी गणपती इकडे. इकडे फिनिशिंग चालू आहे गणपतीची, इकडे जॉईन करते. तर तुषार बरोबर चार पाच लोक इकडे काम करतात कायम. किती पाच सहा लोक काम करतात ना तुम्ही? तुमचं नाव काय?
भालचंद्र पांचाळ.
बालचंद्र पांचा. हे सुद्धा त्यांच्याबरोबर काम करतात. आणि तुमचं नाव काय हो?
वैष्णवी मुणगेकर.
आणि तुम्ही किती वर्ष काम करताय?
पाच वर्ष.
पाच वर्ष. आणि तुम्ही पंचा?
माझे सहा सात वर्ष झाले.
सहा सात वर्ष ना. असे टीम बनवली मस्त या लोकांनी आणि मस्त बारमाही काम चालू असतं त्यांच्याकडे. हे बघा अशा प्रकारे एक एक पार्ट जोडून गणपती तयार होतात. इकडे फिनिशिंग चालू आहे. आणि गणपतीचा बारमाही व्यवसाय करण्याची आयडिया चांगली आहे यांची, कारण याच्यामुळे काही लोकांना रोजगारसुद्धा भेटतो आणि एक कला आपली दूरदूरपर्यंत पोहोचते. हे कोकणातले कलाकार. आणि आता गणपती जवळ येतो तशी यांचं गडबड चालू आहे. मस्त. आणि तुमचं नाव काय हो?
ओमकार प्रमोद बोबाटे.
ओमकार बोबाटे.
प्रमोद बोबाटे.
आणि तू किती वर्षापासून?
सात.
हां, सात वर्षापासून करतो ना.
सात वर्ष.
सगळे कलाकार तयार झाले तिकडे. चांगला.
तर अशा प्रकारे मेस्त्री यांच्याबरोबर मस्त टीम आहे आणि वर्षाचे बारा महिने काम करतात, हे विशेष आहे यांचं. म्हणजे वर्षाचे बारा महिने गणपती उत्सवात म्हणजे गणपतीतून रोजगार निर्मिती होऊ शकते. जसं पेणला आहे, हमरापूरला, तसं यांनीसुद्धा चालू केले. वर्षाचे बारा महिने कायम गणपती बनवत असतात ते. जवळपास हजार मूर्ती बनवतात ते. आणि तुम्ही म्हणजे पुट्टा कुठून आणता? पुट्टा हे सगळे पुट्टे जे आपण लगदा बनवतो तो कशा कसा बनवता?
तो बेकरीवरती असं विकत घेतो बेकरीवाल्यांकडून स्वतः भुसारीच्या दुकान, हां, पॅकिंगचे.
म्हणजे एक्स्ट्रा असे पॅकेजिंगचे पुट्टे. हां,
नंतर तो इथं भिजत घालायचा.
या मशीनमध्ये बारीक करता. हां, आणि त्याच्यामध्ये डे- काय काय टाकता मग नंतर?
त्याच्या त्याच्यामध्ये तो मशीनला बा पहिला भिजत ठेवायचा.
हां,
नंतर एक दिवसानंतर त्या मशीनला बारीक करायचा.
ओके. ह्या बा ह्या मशीनला तिकडच्या.
हां, त्या मशीनला तिकडे.
ओके. हां ते हां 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 एक दिवस भिजून बारीक करायचा.
हां हां बारीक करायचा.
हां हम्म.
त्याच्यानंतर मग बारीक केल्यानंतर मग उन्हात सुकत घालायचा तो लगदा.
हां हां
आणि त्याच्यानंतर माती, गोंद, डिंक गोंद आणि ते ह्या मशीनवरती मिक्स करायचं.
या मिक्सरवरती.
हां, मिक्स करायचे, मग तो असा लगदा तयार होतो.
ओके. आणि मग असं तयार होतं. हां, माती, गोंद आणि डिंक, बरोबर.
हे गोंद, डिंक गोंद. आणि अगोदर फिनिशिंगसाठी माती लावायची.
हां हां हां
फिनिशिंगसाठी वरती माती लावायची, इथे चपाती असते ना तेवढ्या इथे.
हां तशी. हां,
आणि त्याच्यानंतर हा वरती त्याचा लगदा येतो, अर्धा इंच किंवा त्यापेक्षा थोडा कमी.
ओके. हम्म. त्याच्यामुळे हलकी मूर्ती बनते.
हां, त्याच्यामुळे वेट कमी होतं.
बरोबर बरोबर.
आणि विसर्जन पण एक दोन तीन तासात विसर्जन होतं गणपतीचं.
अशी विरघळून जाते ते.
दोन तीन तासात विसर्जन.
ओके, पूर्ण इको फ्रेंडली. अशा प्रकारे इको फ्रेंडली गणपती बनवले आता इकडे. हा मिक्सर आहे इकडे. हा माती आणि हे मिक्स करायचं. आणि तिकडे पुट्टे बारीक आहे बघा, असे पुट्टे असतात, ते बारीक करून सुकवले जातात. बघा, नॉर्मल आपला पॅकेजिंगचा पुट्टा आहे, तर याच्यात बारीक केला जातो.
पिशवी बघला त्याची.
आणि ते एक एक मोल्डमधून काढून, हा बघा, हे सिंह आहे तिकडे, असं सिंहासनाला लावता येतं. म्हणजे एक एक मोल्ड लावून मूर्ती बनवली जाते. ही पाच फुटी मूर्ती आहे समोरची. म्हणजे जास्तीत जास्त पाच फूटच्या मूर्ती आहे त्यांच्याकडे. लगद्यातनं बनवल्या, जवळपास वीस ते पंचवीस किलो वजन होईल. दोन व्यक्ती आरामात उचलू शकतात. आणि आता आपण हा गणपती किती हलका आहे बघा. या किती, हे किती, हा पावणे तीन फूट आहे ना? हम्म, इकडे आहे ना. किती हे बघ, एकटा माणूस उचलू शकतो, एकदम हलका आहे ना. पावणे तीन फुटी गणपती आरामात उचललेला आहे. साधारण किती किलो होईल हा? दहा किलो, दहा बारा किलो. हम्म.
तर त्यांनी ह्या गणपती उचलून दाखवला. पावणे तीन फूट गणपती आहे, आरामात उचलला एकदम. म्हणजे हा फायदा आहे लगद्याच्या गणपतीचा, मजबूत गणपती बनतात आणि हलके फुलके. आणि आता तुमच्याबरोबर पाच ते सहा लोक ऑलरेडी काम करतात. आणि जर कोणाला अशी म्हणजे शिकण्याची इच्छा असेल किंवा बघायची इच्छा असेल किंवा काम करायचं असेल तर ते येऊ शकतात ना तुमच्याकडे?
हो, येऊ शकता. लेडीज, जेंट्स किती अजून आले तरी काय प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके, तर तुम्ही इकडे बोबाटेवाडीमध्ये येऊन भेटू शकता यांना. त्यांनी नंबर दिला आहे, त्यांना नक्की कॉल करा. आणि मी स्क्रीनवरती सुद्धा नंबर टाकेन.
काम नक्कीच काम नक्कीच भेटेल.
हां, यांच्याकडे कायम काम चालू असतं. जर कोणाला आवड असेल तर नक्की या. आणि यांच्याकडे वर्षे बारा महिने काम आहे, त्याच्यामुळे तुम्ही इकडे कायमस्वरूपी तुम्हाला काम मिळेल. कायम काम चालू असतं त्यांचं, लेडीज जेंट्स कोणी. आणि हे जास्त करून ग्रे गणपती म्हणजे असे गणपती हे करतात, म्हणजे रंगकाम जी लोक विकत घेतात ती स्वतःहून करतात. आणि इथले लो इथले म्हणजे लोकल गणपती तुम्ही फक्त रंगकाम करता ना?
हां, रंगकाम करतो लोकल.
तर आता आपण काही फोटोग्राफ्स व्हिडिओच्या एंडिंगला बघणार, जे त्यांचं रंगकाम सुद्धा तुम्हाला कळेल. आणि आता आपण यांचे सगळे लगद्याचे गणपती बघितले आणि याला डिमांड आहे सध्या, कारण लगद्याचे गणपती इको फ्रेंडली गणपती म्हणून ओळखले जातात आणि विसर्जन लगेच होतं.
विसर्जन लगेच होतं.
आणि त्याच्यामुळे आणि लोकांना व्यावसायिकसुद्धा जास्त गणपती घेऊन जातात ते. म्हणजे जसं आपण पेणला हमरापूरला बघितलं तसंच ही व्यवसायाची संधी आहे. कारण लगद्याच्या गणपती आणि सध्या डिमांड जास्त आहे ना लोकांचं लगद्याला, लगद्याला मजबूत असल्यामुळे जास्त लोकांचं डिमांड आहे.
हो, लगद्याला ठिकाणी.
एक सुंदर अशी व्यावसायिक संधी या ला म्हणजे म्हणतात ना लगद्याच्या गणपतीमुळे निर्माण झालेली आहे आणि मजबूत असल्यामुळे कुठेही पाठवता येतात Travelling मध्ये.